नमस्कार, मी रोहिणी तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते आपल्या चॅनल मराठी तडकामध्ये. आज आपण मिक्स डाळीची अतिशय भन्नाट अशी एक रेसिपी बनवणार आहोत. घरामध्ये जितक्या डाळी असतील त्या तुम्ही इथं वापरू शकता. अगदी सढळ हाताने आणि दूध कोणत्या आवडत नसतील त्यासुद्धा स्किप करू शकता. अगदी पौष्टिक आणि अतिशय टेस्टी ही रेसिपी आहे जी मुलांना मोठ्यांना सगळ्यांनाच आवडेल आणि थंडीच्या दिवसात गरमागरम खायलाही खूप छान लागते. आता इथं मी मुगाची डाळ जास्त घेतली, म्हणजे दोन चमचे मुगाची डाळ, एक चमचा चना डाळ, एक चमचा उडीद डाळ, एक चमचा मसूर डाळ आणि एक चमचा तुरीची डाळ घेतलेली आहे. मुगाची डाळ थोडीशी जास्त घ्यायची. तुमच्याकडे इथं मटकीची डाळ वगैरे असेल किंवा वाटाण्याची डाळ असेल तिचासुद्धा तुम्ही इथं वापर करू शकता. आता या डाळी ज्या आहेत त्या छान मिक्स केलेल्या आहेत आणि मिक्स करून दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून आपल्याला याला एक तीन ते चार तासासाठी भिजत ठेवायचं आहे. तर बघा, डाळी तीन ते चार तासानंतर मस्त भिजलेले आहेत. आता एक मिक्सरचं भांडं घेतले आणि त्या भांड्यामध्ये पाणी डाळीमधलं काढून घ्यायचं आणि नंतर या डाळी आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये ॲड करायच्या आहेत. त्याचमध्ये मी इथं टाकलेले आहे दोन हिरव्या मिरच्या, चार ते पाच लसणाच्या पाकळ्या आणि एक चमचाभर जिरे टाकलेत आणि अगदी जाडसर आपल्याला ही डाळ जी आहे मिक्सरला बारीक करून घ्यायची. एकदम जास्त पेस्ट करू नका किंवा पाणी जास्त ठेवू नका. अगदी जाडसर भरड मी याची काढून घेतली. यामध्ये धणे पावडर टाकले, धणे थोडेसे छान तव्यावर भाजून घेतले आणि नंतर धणे पावडर करून घेतली. मीठ टाकलेलं आहे, हळद टाकली आहे, कोथिंबीर आणि लाल मिरची पावडर टाकलेली आहे. आपण हिरवी मिरची ऑलरेडी टाकलेली आहे त्यामुळे इथं थोडंसं बेतानीच टाका. आता हे सर्व व्यवस्थित असं हाताने मी धुवून सॉरी हात धुवून व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर बघा, हे मिश्रण मी अशा प्रकारे मिक्स करून घेतलेलं आहे. दुसरीकडे अर्धा कप बासमती तांदूळ मी एक पंधरा मिनिटासाठी पाण्यात भिजत घातले होते, तर हे तांदूळही मी इथं घेतलेले आहेत. आजची आपली रेसिपी आपण बनवणार आहोत अगारोच्या मल्टी कुक केटलसोबत. हे स्टीमर सोबत येतं आणि हे मी ॲमेझॉनवरून ऑर्डर केलेलं आहे. जर तुम्ही बॅचलर असाल किंवा हॉस्टेलमध्ये वगैरे राहत असाल तर तुमच्यासाठी खूपच उपयोगी आहे. वन पॉईंट टू लिटर याची कॅपॅसिटी आहे आणि याचा रंग बघू शकताय, खूप सुंदर आहे. डबल लेअर याची बॉडी आहे आणि कलर फार अट्रॅक्टिव्ह आहे. याचं जे लीड आहे ते ट्रान्सपरंट ग्लासचं लीड आहे आणि या किटलमध्ये पाच ते सहा व्यक्तींसाठी तुम्ही आरामात जेवण बनवू शकता. हे मल्टीकुक किटल येते अशा प्रकारच्या three sixty degree swivel detachable power बेससोबत आणि यावर तुम्ही तुमची किटल ठेवू शकता जेव्हा तुम्हाला वापरायचे असेल तेव्हा. तसंच हे जे किटल आहे त्यामध्ये अशा प्रकारचा पॉवर नॉब दिलेला आहे ज्यामुळे तुम्ही ऑन ऑफ करू शकता किंवा तुमची जी कुकिंगची स्पीड आहे ती स्लो किंवा फास्ट करू शकता. दोन स्पीडमध्ये तुम्हाला हे दिलेलं आहे. यामध्ये अशा प्रकारचं एग रॅक पण दिलेलं आहे ज्यामध्ये तुम्ही एग बॉईल करू शकता.
त्याचसोबत अशा प्रकारचं एक स्टीलचं रॅक तुम्हाला इथं दिलेलं आहे, ज्याचा वापर तुम्ही ग्रिल वगैरे करण्यासाठी देऊ शक करू शकता. त्याचसोबत अशा प्रकारचा एक मोल्ड दिलेला आहे, ज्यामध्ये तुम्ही ढोकळा वगैरे किंवा केक वगैरे सुद्धा बनवू शकता. आणि अशा प्रकारची एक स्टीमर दिलेला आहे, ज्यामध्ये तुम्ही मोदक, मोमोज, आळूवडे वगैरे स्टीम करू शकता. आणि ट्रान्सपरंट लीड असल्यामुळे फारच क्यूट हे दिसतं. अगदी छोट्या आकाराचं हे आहे, वन पॉईंट टू लिटरचं, पण दिसायला इतकं सुंदर आहे, तुमच्या उपयोगी पण खूपच आहे. आणि भरपूर असे आपण यामध्ये रेसिपी बनवू शकतो, खूप साऱ्या रेसिपी तुम्ही बनवू शकता. तर आज आपण आपली ही रेसिपी यामध्येच बनवणार आहे. तर याला मी पॉवर नॉब फिरवून एक एक वर ठेवलेला आहे आणि यामध्ये आता मी टाकते एक ग्लास पाणी. आणि तुम्ही बघू शकता लगेचच पाणी गरम व्हायला लागले. तुम्हाला जर कुकिंग प्रोसेस फास्ट करायची असेल तर तुम्ही दोनवर सुद्धा ही स्पीड ठेवू शकता. आता या पाण्यामध्ये मी मीठ टाकलेलं आहे आणि मीठ तुम्ही बघू शकताय अगदी दोन मिनिटांमध्येच पाणी आपलं गरम झालं आहे. आता यामध्ये मी आपले जे भिजवलेले तांदूळ आहेत ते तांदूळ टाकले आणि याला मिक्स करून घ्यायचं आहे. मी इथं बासमती तांदळाचा वापर केला आहे, तुम्ही हवं तर नॉर्मल जे रेग्युलर तांदूळ असतात त्याचासुद्धा वापर इथं करू शकता. तुम्ही बघू शकताय पाणी लगेचच गरम झालेलं आहे. याला व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर आपला जो राईस आहे तो शिजेल तोपर्यंत आपण जे स्टीमरची जाळी आहे ती यावर ठेवणार आहोत. आणि आपली ही जी डाळीची पेस्ट आहे त्याचे आपल्याला छान असे मेदूवड्याच्या शेपचे वडे करून घ्यायचे आहेत आणि ते वडे आपल्याला यावर स्टीम करायला ठेवायचे आहेत. तर आज आपण बनवणार आहोत विदर्भ स्पेशल वडा भात. आता वडा भात बनवण्यासाठी बरेच जण डायरेक्ट वडे जे आहेत ते डीप फ्राय करतात, पण थोडंसं हेल्दी वेसाठी मी इथं याला स्टीम करून घेणार आहे आणि नंतर शॅलो फ्राय करणार आहे, जेणेकरून तेलाचा अगदी कमीत कमी वापर होईल आणि वडेही छान असे शिजले जातील. तर इथं मी पाच वडे करून घेतलेले आहेत आणि लीड जे आहे ते बंद करून आपण याला शिजवून घेणार आहोत. खालच्या साईडला आपला भातही होत आहे, वरच्या साईडला वडेही छान स्टीम होत आहेत. तुम्ही बघू शकताय मस्त उकळी आलेली आहे, वडे पण छान स्टीम होत आहेत. तर कमी भांड्यांमध्ये कमी अगदी वेळेमध्ये, गॅसचं पण जास्त वापर नाही, अगदी झटपट आपली ही रेसिपी बनणार आहे. एकाच वेळेला दोन्ही कामं आपले होत आहेत. खालच्या साईडला भातही तुम्ही बघू शकताय मस्त असं शिजतोय आणि वरच्या साईडला वडेही छान स्टीम होत आहेत. हार्डली इथं मला पाच ते सात मिनटं लागले. तुम्ही बघू शकताय भात आपला आता बऱ्यापैकी शिजलेला आहे, थोडासा बाकी आहे, तर त्याला आपण आता लीड बंद करून शिजू देऊया. आपले वडे छान शिजलेले आहेत, तर वडे आपण काढून थोडेसे शालो फ्राय करून घेऊया, तोपर्यंत भातही आपला स्टीम होईल.
तर इथं बघू शकताय अशा प्रकारचं होल असल्यामुळे वाफ जी आहे ते बाहेर पडते. गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये हार्डली दोन चमचे मी तेल टाकलेलं आहे आणि या तेलावर आपल्याला आपले जे वडे आहेत ते शॅलो फ्राय करायचे आहेत. आता वडा भातसाठी जे वडे करतात ते अगदी क्रिस्पी हवे असतात. तुम्ही डीप फ्रायसुद्धा करू शकता, पण मला इथं तेलाचा कमीत कमी वापर करायचा होता म्हणून मी याला शॅलो फ्राय करते. शॅलो फ्राय केल्यानेही तितकेच क्रिस्पी होतात, पण तळलेल्या इतके होणार नाहीत. जर तुम्हाला तेलाचा काही प्रॉब्लेम नसेल तर तुम्ही अगदीच डीप फ्रायसुद्धा करून घेऊ शकता. आता दोन्ही साईडनी आपल्याला हे जे वडे आहेत ते छान असे शेकून घ्यायचे आहेत, शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत आलटून पलटून. तर यासाठी तीन ते चार मिनटं लागतात. तीन ते चार मिनटांना बघा किती छान असं क्रिस्पी आपले वडे झालेले आहेत. तेलाचा अगदी कमीत कमी वापर झालेला आहे. एक्स्ट्राचं तेल खालीच आहे पॅनमध्ये, तुम्ही बघू शकताय. आणि आता हे जे वडे आहेत ते मी काढून घेते एका प्लेटमध्ये. तर हे सर्व वडे मी इथं काढून घेतलेले आहेत. इकडं आपला राईसही छान झालेला आहे. बघा अगदी सुटसुटीत असा आपला राईस झालेला आहे. मी तुम्हाला म्हणल्याप्रमाणे एका वेळेस तुमचे दोन्हीही कामं आपले झालेले आहेत, झटपट हे कामं झाले. तर आता आपण प्लेटिंग करूया. प्लेटिंगसाठी एक प्लेट घेतली, त्यामध्ये मी आपला हा जो छान सुटसुटीत जो भात आहे तो घेतलेला आहे. मी म्हणल्याप्रमाणे तुम्ही रेग्युलर जो तांदूळ असतो तो सुद्धा वापरू शकता. मी इथं बासमती राईस वापरलेला आहे. छान असा भात घालून घेतलेला आहे प्लेटमध्ये. त्यानंतर मी इथं आपले जे वडे आहेत ते वडे ठेवणार आहे. आणि हा जो वडा भात आहे तो मुख्यतः कढीसोबत खाल्ला जातो. तर कढीचे बऱ्याच रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. लिंक हवं तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतं. परत परत त्याच व्हिडिओ रिपीट होऊ नये म्हणून मी इथं कढीचा व्हिडिओ स्किप केलेला आहे. आता आपण यासाठी एक फोडणी करणार आहोत. गरम तेल केले, त्यामध्ये थोडीशी मोहरी, कढीपत्ता आणि हिंग टाकायचा आहे. दोन सुक्या मिरच्या टाकलेल्या आहेत, थोडासा हिंग टाकायचा आणि हे गरमागरम फोडणी आपल्याला आपल्या वडा भातावर टाकून घ्यायचं आहे. एक वडा मी भातावर अशा प्रकारे चुरून टाकलेला आहे आणि हा असाच खातात, खूप छान लागतो. छान अशी कुरकुरीत झालेली मिरची पण यासोबत खायला फार मस्त लागते. बरेच जण हिंगाचं पाणीसुद्धा करतात, म्हणजे कच्चा हिंग पाण्यामध्ये मिक्स करायचा आणि ते पाणी या भातावर टाकायचं, त्यानेही फार छान चव येते. पण माझ्या घरी सहसा हिंग जास्त आवडत नाही, त्यामुळे मी इथं वापरलेला नाही आहे. आणि आपली सोबत गरमागरम अशी कढी. तर कढीचा व्हिडिओ ऑलरेडी चॅनेलवर बऱ्याच वेळेस आहे, त्यामुळे लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथं जाऊन नक्कीच चेक करा. तर आपला हा गरमागरम वडा भात तयार आहे. तुम्हाला जर ही अगारोची मल्टी कुक किटल घ्यायची असेल तर लिंक जे आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, नक्कीच चेक करा. आणि तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.